स्वामींचं मंदिर आहे, तर चला दर्शनासाठी. हळदीची रांगोळी काढलेली आहे मी आणि हळदीची रांगोळी काढली ना खूप छान आणि प्रसन्न वाटतं आणि रांगोळी पण खूप छान दिसते. तर इथं माझ्याकडे आहे ना एक काचा आहे, त्याच्यावरती श्री स्वामी समर्थ लिहिलेला आहे. बाय. तर हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर सर्वांना सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज स्वामींचा प्रकट दिन आहे, तर स्वामींची पूजा मी कशी केलेली आहे हे पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आजचा दिवस पण इंटरेस्टिंग बनवण्याचा आपण प्रयत्न करूयात. तर यश परी गेलेले आहेत स्कूलला आणि पाहुणे येणार आहेत. तर पूजा करस तोपर्यंत साडी वगैरे घातली होती, तर पाहुणे येणार आहे त्याच्यामुळे परत ड्रेस चेंज केला. का तर काय होतं परत गडबडीमध्ये खूप गरम होऊन जातं, तर म्हटलं कमीत कमी पूजा करस तोपर्यंत तरी आपण साडी घालावी. मग साडी वगैरे घालून पिवळ्या कलरची साडी घालून मी स्वामींना अभिषेक केलेला आहे. तर अभिषेक वगैरे प्रत्येकच वेळेस शेअर करण्यापेक्षा म्हटलं ह्यावेळेस फक्त पूजा मांडणी आपण कशी केलेली आहे, स्वामींची पूजा आपण कशी केलेली आहे ही मी तुमच्यावर नक्की शेअर करणार आहे. तर चला मग कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. काल शॉपिंगला गेलो, गुढीपाडव्याचा व्हिडिओ, गुढीपाडवा आम्ही कसा सेलिब्रेट करतो हे पण मी तुमच्याबरोबर शेअर केलेला. तर ही पहा हळदीची रांगोळी काढलेली आहे मी आणि हळदीची रांगोळी काढली ना खूप छान आणि प्रसन्न वाटतं आणि रांगोळी पण खूप छान दिसते. तर इथं माझ्याकडे आहे म्हणजे तो साचा आहे, त्याच्यावरती श्री स्वामी समर्थ लिहिलेला आहे. तर तो मी पुण्यावरून आणलेला आहे. तर हे आहे ना मी प्रत्येक गुरुवारी करतच असते आणि हळदी हळदीवरती केलं ना अजूनच छान दिसतं, त्यामुळे प्रत्येक गुरुवारी हळद असते खाली आणि त्याच्यावरती श्री स्वामी समर्थ लिहिलेलंच असतं. तर फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे आणि स्वामींचा अभिषेक होऊन इथं आपल्या स्वामींना विराजमान केलेलं आहे त्यांच्या जागेवरती, आसनावरती. तुम्ही पाहू शकताय फुलांची सजावट केलेली आहे पूर्ण आणि नवीन नवीन वस्त्र पण स्वामींना घातलेलं आहे. तर त्याला स्टिच वगैरे करायला मला टाइम नाही भेटला, त्याच्यामुळे थोडंसं हे दिसते. तर म्हटलं आज स्वामींचा प्रकट दिन आहे, स्वामी प्रकट दिन आहे, तर म्हटलं स्वामींना नवीन वस्त्र परिधान केलंच पाहिजे. आणि पाहू शकताय देवपूजा किती छान झालेली आहे. तर आज स्वामी प्रकट दिनानिमित्त पूजेची मांडणी अशी केलेली आहे मी. आता वाजलेले आहेत ना पावणे अकरा झालेत आता. आणि काय झालं, थोडीशी क्रेविंग व्हायला लागली, म्हणजे थोडीशी भूक लागलेली आहे. तर आता काय खायचं, तर खायचं म्हटलं की उचलून काय पण खायचं नसतं. डाएट आपण करतो त्यावेळेस, आपण डाएट करतो त्यावेळेस आपण ड्रायफ्रूट खाऊ शकतो, म्हणजे काजू बदाम खाऊ शकतोय पण, किंवा त्याचबरोबर आपण एखादं फळ, मग कुठलंही फळ असू दे, सीझनेबल फळ, ते आपण खाऊ शकतोय. तर मी आहे ना अंजीर आणले होते मार्केटमधून, तर तसेच राहिले होते, आणायचं खायचंच लक्षात राहत नाही. आणि काही काही जण काय करतात, हे साल टाकून देतात, फक्त आतमधलं खातात. तर असं केव्हाच करायचं नाही, पूर्ण खायचं. त्याच्या बाहेर जे कवच आहे ते पण आपल्यासाठी फायदेमंद असतं. प्रत्येक गोष्टीचं आहे ना आपण एखादं फळ खातो तर त्याचं कवच पण खायचं असतं. आपण नाही तर म्हणसाल कवट, कवटाचं पण कवच खायचं का, तर काही ठराविक फळं असतात की त्याचं बाहेरचं कवच नसतं खायचं, पण जे आपण खाऊ शकतोय ते खायचं असतं. तर ते स्किनसाठी खूप छान असतं. मग आता मी अंजीर खाते. अंजिराचे पण भरपूर असे फायदे आहेत. अंजीर स्किनसाठी पण छान आहे, हेल्थसाठी पण खूप छान आहे. त्याच्यामुळे आहे ना अंजीर आणि मेमरीसाठी पण खूप छान आहे अंजीर. तर अंजीर कमीत कमी ना आठवड्यातून दोन तीन वेळा तरी खाल्लं पाहिजे. तर चला मग आता मी अंजीर खाते. थोडंसं म्हणजे ब्रेकफास्ट सकाळीच झालेला आहे, पण थोडीशी क्रेविंग झाल्यामुळे म्हटलं चला आता चार अंजीर घेतलेले आहेत मी, तर ते खाते मी. चला तर आता स्वामींना नैवेद्य दाखवूया. परी शूट करते, परी आलेली आहे. तर काय बनवली मी पहा आज, सिमला मिरची, डाळ, भात आणि चपाती बनवलेली आहे. तर संध्याकाळी स्पेशल मेन्यू असणार आहे. तर आज आहे स्वामींचा प्रकट दिन, तर चला छान असा नैवेद्य पण दाखवूयात आपण. तर फुलं पहा किती छान उमललेले आहेत, किती मस्त वाटते आणि प्रसन्न वाटते. स्वामी पण आज खूप छान दिसत आहेत. चला तर आता मी नैवेद्य दाखवून घेते. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाम व्यानाय स्वाम अपानाय स्वाम समानाय स्वाम उदानाय स्वाम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. नैवेद्यम समर्पयामि. तर नैवेद्य वगैरे दाखवून झालं, जस्ट स्वयंपाक झाला आणि आज थोडासा लेट झाला का तर तुम्हाला मी बोलले तसे पाहुणे आले होते. पाहुणे म्हणजे माझे चुलते, म्हणजे माझे काका आले होते. आणि काका येऊन गेल्याच्या नंतर त्यांना अगोदरच कॉल झाला होता, त्यावेळेस त्यांना विचारलं होतं काका जेवण वगैरे करून जासाल का, तर ते नाही बोलले कारण खूप गडबड होती त्यांना, फक्त आमची गाठभेट घेऊन गेले. आणि आपली दोन शेंडी पहा, दो चोटी वाली ओ. तर आज परीचा हिंदीचा पेपर होता, म्हणजे एक्झाम आज हिंदीची होती. तर चला तर मग आज दीड वाजलेले आहेत, आता जेवण वगैरे करते पटपट, भूक नाही लागलेली पण जेवण. तर काका आहेत ना साडी घेऊन आलेत मला, तुम्हाला मी दाखवते. तर अशा प्रकारे साडी आहे, कॅटलॉग पीस आहे आणि कलर पण खूप छान आहे ते साडी. आणि केव्हा तरी तुम्ही पाहसालच मी घातल्याच्या नंतर ना, हे पहा छान आहे साडी, मस्त आहे, मला आवडली. चला मग आता पटपट मी जेवण करून घेते आणि नंतर ना बोलते. मंदिरात निघालो आणि सचिनना कॉल आला की आजोबांना ॲडमिट केले म्हणून. तर सचिन कॉलवरती बोलत आहेत आणि आजोबांना ॲडमिट केलं म्हटलं की आम्हाला खूपच भीती वाटून जाते. तर इथं आहे ना स्वामींचं मंदिर आहे, तर चला दर्शनासाठी. तर नारळ, फुलं, खडीसाखर आणि केळी पण आणलेली आहे. चला.
स्वामी प्रकट दिन म्हणजे आपल्या स्वामी भक्तांसाठी खरंच खूप मोठा दिवस असतो, म्हणजे आपला तो सण असल्यासारखाच असतो. तर आज स्वामी प्रकट दिनानिमित्त म्हटलं चला आता मंदिरात जाऊन स्वामींचं दर्शन घ्यावं.
जेवायला सुद्धा आहे.
घरी तर भरपूर सेवा आपण करतच असतो. तर हे मंदिर आहे ना आमच्या नजदीकचं आहे. तर एका वस्तीवरती म्हणजे रोडच्या साईडलाच हे मंदिर आहे. तर खूप वर्षापासून पाहायचो, जाण्याची इच्छा होती, पण कधी मला चान्सच आला नाही. स्वामींनी मला या ठिकाणी केव्हाच बोलवलं नाही. तर आजच्या दिवशी आम्ही इथं आलेलो आहोत. तर म्हटलं चला दर्शन घ्यावं. आणि दुपारी का आलो तर संध्याकाळी आजोबांना भेटण्यासाठी जावं लागणार होतं हॉस्पिटलमध्ये. तर म्हटलं चला आता टाईम भेटलेला आहे, तर म्हटलं पटकन जाऊन यावं. तर खूप छान असे स्वामी आपले पुढे बसलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. आणि त्यांना पाहून आहे ना एक स्माईल मनात आली आणि एक आशेचा किरण जागला. आपण जे काही करतो ना त्याला आपल्याला नक्कीच यश येणार आहे, कारण विश्वास खूप महत्त्वाचा आहे. आपल्याकडून स्वामी सेवा घडावी किंवा न घडावी, पण स्वामींवरचा विश्वास खरंच खूप महत्त्वाचा आहे. आणि तिथे जे मुख्य सर आहेत त्यांना भेटल्यानंतरनं पण त्यांनी मला तेच सांगितलं, तुमच्याकडून सेवा नाही घडली तरीही चालेल, पण तुमचा स्वामींवरती जो विश्वास आहे तो खूप महत्त्वाचा आहे. विश्वास ठेवा, सगळं नीट होईल. तर आम्ही दर्शन घेतलं. मी श्रीफळ आणलेलं होतं, खडीसाखर, ते वाहिलं. मनात जी इच्छा आहे ती बोलण्याची मला केव्हा गरजच लागली नाही, का तर स्वामींनी मला सर्व काही न मागताच दिलेलं आहे. तर श्रीफळ खडीसाखर वाहिली आणि सर्वांनी दर्शन घेतलं. आणि हा परिसर पाहू शकताय किती सुंदर आहे साईडचं पण. आणि सर्वांचं दर्शन झालं. परी मुजरा करत आहे. तर आम्ही स्वामी सेवेकरी आहोत, तर सर्व स्वामी सेवेकरांना मुजरा करता आला पाहिजे. तर आम्हाला सर्वांना मुजरा करता येतो. जर एखादा स्वामी सेवेकरी नवीन असेल आणि त्यांना मुजरा करता येत नसेल तर त्यांनी नक्की कमेंट करा, मुजरा कसा करायचा मी नक्की सांगेल. तर आशू पहा कशी श्रीफळ वाहते. जर कोणाच्या मनामध्ये इच्छा असेल तर असं श्रीफळ, खडीसाखर आणि एखादं फूल घेऊन स्वामींच्या चरणांवरती अर्पण करायचं. आणि स्वामी पहा किती प्रसन्न दिसत आहेत आज. तर साईडचा परिसर पण पाहू शकताय, खूप मोठा परिसर आहे, मंदिर पण खूप छान आहे. तर म्हटलं आता दर्शन झालं, थोडा वेळ तिथं बसावं. तर तिथं फुलांची झाडं आहेत आणि इतकी थंड सावली, इतकं प्रसन्न वातावरण आहे. तर साईडला आहे ना जेवणाचं पण तयारी चालू आहे. तर या साईडला पाहू शकताय तुम्ही, खरंच खूप. आणि प्रत्येक गुरुवारी या ठिकाणी आहे ना पंगत असते, म्हणजे जे ते ज्याच्या त्याच्या इच्छेने आहे ना जेवण ठेवत असतं. तर महाप्रसादासारखं मोठं पुण्य नाही आहे, अन्नदानासारखं मोठं पुण्य नाही आहे. तर आम्ही इथं सावलीमध्ये बसलेलो होतो आणि दुपारचा टाईम आहे, तरी तुम्ही पाहू शकताय भरपूर गाड्या पण पार्क झालेल्या आहेत. तिथं भरपूर जण येऊन दर्शन घेऊन जात होते ज्याच्या त्याच्या सोयीनुसार, कारण संध्याकाळी खूप गर्दी होऊन जाते, त्याच्यामुळे ज्याला ज्यावेळेस जमेल त्यावेळेस ते सर्वजण येऊन दर्शन घेऊन जात असतात. तर इथे आहे ना आम्हाला लाडूचा पेढ्याचा प्रसाद भेटलेला आहे. तर सर्वांनी लाडू वगैरे आम्ही तिथंच प्रसाद ग्रहण केला. आणि थोडासा आहे ना घरी घरी पण भरपूर जण होते आमचे सदस्य, तर म्हटलं चला घरी पण प्रसाद घेऊन जावा. तर इथे पाहू शकताय ज्याचा प्रसाद असेल त्यांनी आहे ना लाडू पण आणून ठेवलेली आहे आणि त्याच्याच खाली आहे ना ती कॅरेट भरून केळी पण आहे.
तर मंदिरात स्वामींच्या जाऊन आलो, स्वामींचं दर्शन घेतलं आणि तुम्ही पण पाहिलं असेल किती छान मंदिर आणि इतकं प्रसन्न वाटत होतं ना, असं वाटायचं तिथंच बसून राहावं. आणि आहे ना मी त्या ठिकाणी आरतीला आम्ही जात नाही, कारण आहे ना तिथली आरती गुरुवारी संध्याकाळी सात नंतर सात वाजता असते. तर सचिन आहे ना कामाने होत नाही, आमच्या नजदीकच आहे, पण काय होतं थोडंसं आउटसाईडला पडतं आम्हाला, हायवेलाच आहे पण मधला रस्ता थोडासा आहे ना जरा डेंजर वाटतो, म्हणजे चालत जाण्यासारखा नाही आहे. आणि स्कूटीवर आणि स्कूटीवर जायला आहे ना यशला आणि परीला दोघांना घेऊन जायला मला भीती वाटते, त्यामुळे मी आरतीला जात नाही. तर इतक्या जवळ असून पण आहे ना आज फर्स्ट टाइम मी गेले होते, मी खोटं बोलत नाही. तर तो ते आहे ना स्वामींचं मंदिर आहे, तिथं मठ किंवा केंद्र आपण असं म्हणू शकत नाही त्यांना. तर ज्या सरांचं ते आहे तर ते आरती वगैरे घेतात, दर गुरुवारी आरती असते त्यांची. तर भरपूर लांबून लांबून लोक येतात आणि जे येणारे आहेत ना त्यांना खूप अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळे भरपूर लांबून येतात. आणि जर कोणाला स म्हणजे काही अडचण असेल तर ते सोल्युशन पण देतात त्याच्यावरती. केंद्रात पण तसंच असतं. तर आमच्या केंद्रात, आमचं केंद्र भरपूर मोठं नाही आहे, छोटं आहे, त्याच्यामुळे आहे ना साडेदहाची आरती तिथं झाली, मला तिथं जाणं शक्य नाही झालं. आणि दौंडचं जो जठ जठारमळा केंद्र आहे तिथं जठारमळा, तर तिथं आहे ना भरपूर मोठा कार्यक्रम होतो आणि ते केंद्र पण खूप मोठं आहे दौंडमधलं आमचं. तर तिथं कार्यक्रम आहे, तर मला तिथं जाणं शक्य नाही झालं. आणि काय झालं, आमचे आजी सासरे परत आजारी पडलेत, त्यामुळे आहे ना आमचं कसं ठरलं होतं की सचिन आल्याच्या नंतर ना, मुलं आल्याच्या नंतर ना आम्ही जाऊयात. तर इकडं मंदिरात जायला निघालो, घरातून पाय पाऊल पण बाहेर टाकलं नाही तोपर्यंत फोन आला. म्हणजे सचिनना अगोदर माहिती होतं, फक्त नाहीच आहे हॉस्पिटलला म्हणून, पण घरातून पाय बाहेर टाकण्याच्या अगोदरच फोन आला की आजोबांना परत ॲडमिट करावं लागणार आहे. तर I C यूमध्ये आहेत का काही मला अजून तरी माहिती नाही आहे, सचिनने काही जास्त कल्पना दिलेली नाही आहे मला, फक्त ॲडमिट आहे एवढंच म्हटले. आणि त्यांचं म्हणजे कसं आता वय झाले आणि त्यांच्या सांगी म्हणजे मला सांगितलं सचिनने की छातीत पाणी झाले, आता ते पाणी कसं काढणार काय हे बाकीचं मला काहीच माहिती नाही आहे. आणि तिथं गेल्यानंतर ना आहे ना मंदिरात गेलो, तिथं पण म्हणजे अशी खूप वाईट वेळ आली, म्हणजे खूप वादळ मोठं आलं तिथं पण, म्हणजे असं म्हणजे वाईट काहीतरी घडण्याचे असं म्हणजे संकेत स्वामी देत असतील किंवा काही मला माहिती नाही. तर ठीक आहे, जे होणार असतं ना ते घडतच असतं, फक्त काही वाईट होऊ नये म्हणून आपण प्रयत्न करायचे. तर संकट आयुष्यातली वादळं काही संपत नाहीयेत. एवढे दोन चार दिवस झालं कुठं व्यवस्थित ठीकठाक चाललं होतं, तर परत झालं चालू. आणि जे तिथले मुख्य सर आहेत ना तर त्यांच्यापाशी गेले मी, म्हणजे सचिन गेले अगोदर, आम्ही दर्शन घेतोपर्यंत त्यांनी मला पण बोलून घेतलं, त्या सरांचं दर्शन घेतलं, त्यांनी आम्हाला प्रसाद दिला आणि तिथं बसलो. तर बसल्यानंतर ना मी आमचं थोडंसं बोलणं वगैरे झालं, त्यांनी थोडीशी माहिती दिली, म्हणजे मी काही विचारलं नाही, फक्त मी सांगितलं की मी अशा अशा केंद्रात जाते असं तसं, मग त्याच्यावरती ते थोडंसं बोलले. त्याचबरोबर त्यांना मी आपल्या पूजेची मांडणी वगैरे सर्व दाखवलं. तर ते म्हटलं खूप छान मूर्ती आहे, खूप सुंदर आणि तुम्ही एकदम व्यवस्थित करताय, तुम्हाला काहीच सांगण्याची आवश्यकता नाही आहे. हे ऐकून खरंच खूप छान वाटलं मला. आणि माझ्या मते आता जेव्हा शक्य होईल ना तेव्हा मी नक्की आरतीला जाण्याचा मी तिथं प्रयत्न करेन. आणि आहे ना आपण म्हणजे स्वामी जोपर्यंत बोलवत नाहीत तोपर्यंत आपण तिथपर्यंत जाऊ शकत नाही. आणि आज स्वामींची जी इच्छा होती मी त्याच मंदिरात जावी म्हणून, तर तिथे गेलो. आणि आशू पण माझ्याबरोबर होती, आशूला पण घेऊन गेलो, दिदी होती.
मम्मा, उद्या जायचं, उद्या आरती आहे.
हा उद्याच गुरुवार आहे, उद्या शक्य झालं तर आम्ही नक्की जाऊ. आणि आपला कॉमेडी मॅन पण होता. चलात मग. आणि थोडासा प्रसाद पण मी घेऊन आले तिथून स्वामींना. आणि खरंच आहे ना माझ्या लक्षातच नाही बेसन बेसनाचे लाडू वगैरे बनवायचे. आम्ही काय करतो केंद्रामध्ये अन्नदानासाठी पैसे वगैरे देत असतो आणि मंदिरामध्ये जाताना केळी किंवा असं लाडू का आणि पेढे, पिवळ्या लाडूला किंवा पिवळ्या पेढ्याला खरंच खूप महत्त्व असतं. आणि माझ्या खरंच डोक्यात नाही की मी बेसनाचे लाडू बनवून घेऊन जावे, तर तिथं मी हा प्रसाद पाहिला, दोन्ही पण बेसनाचेच लाडू आहेत. आणि नंतर ना माझ्या डोक्यात आलं की आपण सुद्धा बनवायला पाहिजे होते म्हणून, तर तो प्रसाद मी घेऊन आलेला आहे. तिथं प्रसाद भरपूर, जे ज्याची ज्याची श्रद्धा आहे ना ते त्याच्या त्याच्या इच्छेने. तिथं पेढ्याचे बॉक्स पण भरपूर होते, लाडूचे बॉक्स पण होते, केळी पण होती. मग आपल्या ह्याने आपण जे वाटेल ते घेऊन येऊ शकतोय. आणि संध्याकाळी तर त्याची वाटप होतेच, पण आम्हाला संध्याकाळी जाणं शक्य नाही, तर आम्ही प्रसाद थोडंसं घेऊन आलो घरी. आणि तिथं जेवणाचा पण भरपूर मोठा कार्यक्रम असतो. आणि पर्सनली त्यांच्या आज मित्राचीच पंगत आहे, तर आम्हाला इन्व्हिटेशन म्हणजे स्वामींच्या कार्याला इन्व्हिटेशन नाही पाहिजे, पण ज्यांची पंगत आहे त्यांनी सांगितलं सचिनना की तुम्ही या फॅमिली घेऊन, का तर माझी पंगत आहे म्हणून. शक्य झालं तर नक्की आम्ही जाण्याचा प्रयत्न करू. पण आज जायचं आहे हॉस्पिटलला आजोबांना भेटण्यासाठी. काय सिच्युएशन आहे काय नाही तिथं जाऊन पाहावं लागेल, डॉक्टर काय म्हणतात. का तर जे डॉक्टर आहेत ना तर ते सचिनचे फ्रेंड आहेत, मग पर्सनली त्यांची पण गाठ घेऊ आम्ही, त्यांना पण बोलूयात. मग मी बोलते परत. य य य य
जा आतमध्ये, जा जा अक्काकडे, जा जा जा.
वा आलं आलं डबडं आलं डबडं आलं. <laughs> आली का भेटायला? मी दिलेलं बड्डेला गिफ्ट घेऊन आली बघा ती. बाल रडत होतो ना बाल? झोपलेलं का? काय म्हणलं बाल?
ईश बाळ कोणी दिलंय विचारा की तिला.
कोणी दिले बाळ तुला? अक्काने दिले. अक्का म्हणजे मी बर का गाईज. दाखव बाल, दाखव इकडं दाखव. हा हे बघा बाल, इशूचं बाल. <laughs> पिगे बालाची पिगे. हम्म. <laughs> लयच आगाव आहे. एकदा पण भेटल्याशिवाय करमत नाही, दिवसातून एकदा तरी येतीच नक्की नाकाची. तर स्वयंपाक वगैरे नाही आवरलेला, आत्ता वाजले सव्वा सात. म्हटलं अगोदर शिऱ्याचा नैवेद्य बनवावा आणि नैवेद्य दाखवून पहिली आरती करून घ्यावी. हॉस्पिटलला पण जायचं आहे, स्वयंपाक होणार बनवायचा आहे अजून. तर चलात मग पटपट आरती करून घेऊयात. आणि तुम्ही चेहरा तर पाहू शकताय, घरचं असं काही झालं की असं म्हणजे आजोबांचं थोडं दुखायला लागलं की टेन्शन येत असतं. पण स्वामी आहेत ना, बघूयात जवळ साथ देतील आपली तवर आहेत. तर मुलं गडबड करतायत आरतीसाठी. तर उंबऱ्यावरती एक दिवा लागलाय, तुळशीत एक दिवा लागलाय, स्वामींपाशी एक दिवा आहे आणि एक दिवा घासण्यात आहे. त्याच्यामुळे आहे ना आज कापराची आरती होणार आहे, स्वामींची कापूर आरती. कारण चलात मग आता आरती करून घेतो. हॉस्पिटलला जायचं आहे, पटपट स्वयंपाक पण करून घ्यायचा आहे. तर स्वामींची आरती दोन्ही टाईम घरामध्ये झालीच पाहिजे आणि जर शक्य नसेल तर कमीत कमी एक टाईम, आणि तेही शक्य नसेल तर फक्त गुरुवारी जरी आरती केली तरीही चालेल. तर परी म्हटली मी आरती करते. आणि आहे ना मला खीर, चपाती, डाळ भात म्हणजे असं बरंचसं स्वयंपाक करायचा होता. पण आजोबांचं कळलं की हातपाय घळाटले, म्हटलं नाही आणि ते योग्य पण नाही वाटलं मला करायला. तर म्हटलं जाऊ द्यात, फक्त आपण आहे ना शिऱ्याचा नैवेद्य तरी बनवावा. हे दोघं बघा आतमध्ये बसलेत. कुठे गेली? हां बाय, भांडणं करू नका आता,
तो चलिए शुरू करते हैं.
जेवण ते करा दोघं, आलो आम्ही लगेच. बाय. तर इथं आहे ना मी I C यूच्या बाहेर बसलेलो होतो, मोठे सासरे आणि मी. सचिन गेलेले होते डॉक्टरांशी बोलण्यासाठी. तर आजोबांना खायला वगैरे आम्ही काय देऊ शकतोय म्हणून. तर डॉक्टरांची गाठ वगैरे घ्यायला गेले, त्यांना काय झाले नक्की ते पण विचारण्यासाठी गेले. तर आजोबांची तब्येत पण मी तुम्हाला दाखवते. तर मी तर आहे ना त्यांना डाळ भात खायला घालत होते आणि डॉक्टरांचं म्हणणं आलं की तुम्ही जर त्यांना आत्ता घेऊन नसता आला तर आजोबांना निम्म्या रात्रीपर्यंत जो मागच्या वेळेस त्रास झाला होता तर ते झालं असतं, म्हणजे व्हेंटिलेटरवरती ठेवावं लागलं असतं. बरं झालं तुम्ही घेऊन आला. तर आजोबांची तब्येत म्हणजे ठाक ठीकठाक आहे, त्यांना ऑक्सिजन लावलेला आहे, तरी पण तुम्ही पाहू शकताय नाकामध्ये. आणि त्यांना मी डाळ भात जेवणासाठी घालत होते. मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. Thank you.